हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे अंड्याची एक हटके डिश, अंडा कोरमा. रेग्युलर अंडा करीपेक्षा चवीला वेगळी लागते पण भन्नाट लागते. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, इथं मी थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि तिखट घेतलेलं आहे आणि 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. या अंड्यांना आपण असे आडवे काप करणार आहोत. दोन्ही बाजूला काप करायचे आहेत. इथं मी सगळ्यात आधी एका बाजूला करून घेतले आहेत आणि परत दुसऱ्या साईडलाही काप करून घेतलेले आहेत. असं काप केल्याने मसाला व्यवस्थित सगळीकडे लागला जातो आणि अंड्याच्या आतमध्ये सुद्धा ग्रेव्ही किंवा मसाला जातो. ठीक आहे, बघा व्यवस्थित असे काप करून घेतलेले आहेत. आता पुढचं साहित्य बघून घेऊयात. तर बघा, मसाल्यांमध्ये इथं मी 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा लाल तिखट, मीठ आणि 1 चमचा धनेजिरे पूड. परत एक मोठा कांदा चिरलेला आहे आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 10 ते 12 काजू भिजवून घेतलेले आहेत, अर्धा वाटी दही आहे आणि मूठभर कोथिंबीर. बघा, आपल्याला कोथिंबीर, काजू, कांदा आणि मिरची याची सगळ्यात आधी एकदम पातळ, एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये सगळ्यात आधी आपण काजू घालून देऊयात. थोडंसं पाणीही असू देत म्हणजे व्यवस्थित बारीक होऊन जाईल. परत कोथिंबीर, परत मिरच्या आणि शेवटी कांदा. अगदी बारीक अशी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे थोडंसं पाणीही आपण घातलेलं आहे. चला तर मग पेस्ट करून घेऊयात. तर बघा, अगदी बारीक अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथं मी थोडंसं तेल गरम केलं आहे आणि यामध्ये आपण अंडी परतून घेणार आहोत. 1-2 मिनिटासाठी सगळ्यात आधी अंडी परतून घेऊ. परत आपण जो मसाला बाजूला काढलेला होता, मीठ, हळद आणि तिखट, हा या अंड्यांना लावून घ्यायचा आहे आणि 1-2च मिनिटासाठी आपल्याला हे परतायचं आहे. बघा, अंड्यांना मस्त कलर आलेला आहे. आता आपण ही अंडी बाजूला काढून घेऊयात. अंडी अशी तळून घेतल्याने चवीलाही वेगळी लागतात आणि एकदम फर्म राहतात. ठीक आहे, आता बघा, हे अशी आपण अंडी बाजूला काढलेली आहेत. आता याच तेलामध्ये आपण मगाशी पेस्ट केलेला मसाला घालून देऊयात.
आता हा मसाला जो आहे हा हाय फ्लेमवर जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा, हाय फ्लेमवर आपण मसाला परतलेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता आपले सगळे पावडर मसाले याच्यामध्ये घालून देऊयात आणि बारीक फ्लेमवर एक 2 मिनिटासाठी परतून घेऊयात. बघा, सगळे मसाले परतलेले आहेत. आता गॅस फ्लेम बंद करायची आहे आणि आपण याच्यामध्ये दही घालून देऊयात. गॅस फ्लेम बंद करून आपल्याला दही या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मगच गॅस फ्लेम लावून द्यायची आहे. बघा, असं केल्याने काय होईल, दही मसाल्यामध्ये फुटत नाही आणि असे कणकण दिसत नाहीत. चला, आपण व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये दही मिक्स केलेलं आहे. आता गॅस फ्लेम लावायची आहे आणि परत एकदा तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतायचा आहे. बघा, व्यवस्थित मसाला आपला भाजला गेलेला आहे. दही घातल्यानंतर तेलही सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा कप आपण उकळलेलं पाणी घालून देऊयात. व्यवस्थित मिक्स करूयात. बघा, आपल्या ग्रेव्हीला उकळी आलेली आहे आणि आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मगाशी तळलेली अंडी घालून देऊयात. अंडी घातलेली आहेत. व्यवस्थित मसाल्यामध्ये आपण हे परतून घेऊयात आणि मसाल्यानी अंडी कोठी करून घेऊयात. आता एक 5 मिनिटासाठी आपण ही अंडी वाफवून घेऊयात. बघा, किती झटपट आपली अंडा कोरमा ही डिश तयार झालेली आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सीही छान आलेली आहे. चला तर मग आपण अंडा कोरमा सर्व करूया. तर बघितलं फ्रेंड्स, किती सिम्पल रेसिपी आहे. एकदा अंडा कोरमा बनवून बघा, सर्वांना खूप आवडेल. माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.